पप्पा पळत सुटलेले वरती डायरेक्ट. पप्पा पडायला चालते, पडायला आले तुम्ही. आणि आमची दमा दमन चालत राहते. आणि आता आम्ही उभा इथं. आत्ताच आम्ही इथं फोटो काढलेले एक दोन, अपलोड करणार इन्स्टावर. तर काही आज 10 जुलै, तर आजचा आपला ब्लॉग स्टार्टिंग होतोय. तर आता यावरती, कारण की आम्हाला आज वेरूळ लेणीला जायचे आहे. आता वाजलेले 11. काय आता यावरती 11 वाजता आवर मग मी.
करतील लगे मग फिरू देणार नाही. थोडं सुकू दे मग मी त्याला, त्याच्यानंतर.
आता वाजलेले 11:30, एका आवरते. अर्धा घंटा झाला ते आवरता.
झालं रे.
पप्पाला उठावं लागेल.
हा.
आवरा पटकन.
जा तू उठ तर.
आता आम्हाला निघायचं आहे. आता आमच्या आवरवर झाली. आता वाजलेले 12. आवर भेटला चष्मा. काय आता आम्ही निघलेलो आहे घरातून बाहेर. माझा चष्मा घेऊन टाकली ना. चला, आम्ही चाललेलो आहे आता बाहेर जाऊ. थांबलेलो आहे. लिवानी आम्हाला जाऊ देत नाही. पाहिजे एकच दिसतो आरशात.
मारतो फक्त तो पैसे मारतो आपल्या याच्यावर आहे ना.
हो.
त्याचा नंबर नाही देतो आहे ना.
A new story, leave the old behind. Someone's cooking love in the air, I swear. Every spark.
आता आम्ही चाललेलो आहे. आता आम्ही चाललेलो आहे गाई लेणी. प्लॅन चेंज झाला आमचा मध्येच. तर काय आता आमचे जेवण झालेले.
मी पाणी पितीये.
तिथं आहे ना पाणी ते.
पौर्णिमाचं जेवण आता लेणीवर आम्ही जेवण.
मोठ्या आवाजात बोललं ना, आज गर्दीला कमी बोलले हा.
आज लयच गर्दी कमी.
नंतर आपण वरती जाऊ शकतो. <laughs> आता आम्ही चाललेलो आहे.
आणि ते म्हणत होते की तुम्हाला काही येत असेल तर तुम्ही काहीतरी करा, काहीतरी बोला, परंतु मला काही चला फिरायला जाऊ, फिरायला जाता. आज मला असं वाटतं.
काय
काय असेल?
आता आपल्याकडे काय?
बोल ना, तिथं जाय काही ब्लॉग मध्ये.
हा म्हणतं काय वरती आलेलं आहे, वरती चाललंय डोंगरावर, तर वरचं सीन बी दाखवले भारी भारी आज.
आवाज लय बारीक बारीक
ते तिकीट वगैरे. हो ते मला.
ब्लॉग मध्ये काय जाता आम्ही चाललेलो आहे वरती. आता पप्पा चालले, मम्मी आणि दीदी खूप खाली अजून.
थकले मी आता, थकले मी.
अजून काहीच वर नाही आलो आपण, अजून लय वर येते.
अरे मी माझे पाय दुखले.
मम्मी अजून खालीच आहे. चल
मला वर गेला फोटो काढायचे. ये बाबा, वरती जाऊन आमचं चालू चाल.
फोटो घ्यायचा आहे ना.
स्लो मोशन नाही करणार नाही ना.
मम्मी आता दमलेली आहे.
मम्मी बाई, माझं त्या दगडावर फोटो तरी सांग. अरे मला बी काढायचं आहे, चल ना.
कोणत्या दगडावर? कोणत्या दगडावर?
मम्मी 5 मिनिटं पकडते का मग?
आता आम्ही फोटो काढतो गाईस. इकडं तिकीटचे वरती सटकले डायरेक्ट खाशी
जसं टाकले. अरे मलाही फोटो काढायचा आहे. वरती जाते मी हा.
खाली जाशील खाली.
थोडा वेळ जायचं चालणार नाही व्हिडिओ मला
पर्यंत
घे ना आता.
ए श्रुती, एक घे गं, आता रोडवर कोण नाहीये.
सुरजाना सुरती येतात माझा फोटो
ब्लॉगमध्ये फोटो.
घे ना.
तर काहीच आता आम्ही तिकीट काढायला चाललेलो आहे.
नवीनची वर
काही जिथं आहे तिकीटचं ते पहिलं वालं बाथरूम होतं, मला काही चष्म्यामुळं दिसलंच नव्हतं. तर काही जे हरसुलचं तळं काय फोन पे करायचं काय? बरं आलोच. हे हरसुलचं तळं आहे आणि ते काय टेकडी ती भीम टेकडी ती. आणि आता आम्ही उभा इथं. आत्ताच आम्ही इथं फोटो काढलेले एक दोन, अपलोड करणार इन्स्टावर. आणि जर तुम्हाला पण इथं यायचं असेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली मॅपची.
फेकू का बॉटली?
गाड्या पण केवढू शेक दिसतात.
कशाला मस्त उडून जाय ना जरा
काय येडे काय तुम्ही बॉटली फेकू राहिले तर
फेकते ना, फेकून तर बघते का.
जाते लावते पावडर बाहेर आल्यावर.
हा तोंडला काय झालंय ना, मग काय करा काय
मम्मी बी लावती पावडर, पप्पा बसलेले तिकडं.
कपडे असते तर कपडे बिपडे घेतले असते.
आता किती वाजलेले थांब पाहतो मी.
घाम पण लय आलाय ना मग.
आता वाजलेले 3:30.
थोडा बाई समोरचा कॅमेरा कर ना सेल्फीवाला.
काहून?
मम्मी ते आपण.
तर काय आता आम्ही चाललो दुसऱ्या दुसरं म्हणजे तिकडे काय हा ती तिकडं तिकडं चाललो होतो ते फोन म्हणजे.
बसलेलो, आता निघायचंय.
आता फ्रेश झाली मी, आता पुढे जाऊ. लय दमतोय. येऊ नका चांगल्या लोक.
चल मग पटकन.
मी सांगते यायचंच नाही इथं. ऐकलं बरं होतं.
आता 3:30 वाजलेले.
चल काय करू? दिल्ली ते पडत घामायला लागलाय.
किती
आता काही आम्ही पुढे जाणार आहे.
आणि मला कोणी काय माझी तशी दिलं नाही.
जर इथं पाऊस चालू असला नाही तर धबधबा चालू राहतोय. आमचं पहिलं एक फर्स्ट ब्लॉग होता, तुम्ही ते बघितलं नसेल तर जाऊन बघून घ्या, आपल्या चॅनलवर आहे.
काय सांगू तुम्हाला, बरं चालेल.
हे चाफ्याचे फुल आहे ना,
हा
बघा किती सुंदर
तोडू घ्या. फुल तर कुठं दिसत नाही, पानं आहे ते.
फुलं नाही ना.
फुल नाही तोडता येत.
फुल कुठं आहे
हे इथं फुल,
दिसतंय?
बाई, माझ्या पायाला टोचलं ना.
ते फुलं,
हा दिसले ते.
हे फुलं नाही तोडता येणार ना.
हे फुलं इथं खाली रे.
हे बाय, हे पाय, हे फुल येते.
इथं काय असं पाणी टपकू राहिले, दाखव.
हे बघ, हे वाला येते.
तर काही हे फुल आहे ते चाफाचा, चाफाचे ना.
हा चाफाचे. काय माहिती पावसाचं पाणी कसं पडतं, वरतून पाणी पडू लागले.
हे पाणी काय याचं पडू राहिले का नाही? चला वरती आता चपला. तर काही जात आम्ही वरती चाललेलो आहे. आता इथं खूप अंधार आहे, फोनची टॉर्च लावलेली तरी काही दिसत नाही. तर मम्मी इथं बसलेली आहे ध्यान साधना करत. इकडं पुरा अंधारच अंधार आहे, दिसत बी नसेल तुम्हाला. अरे
आतमध्ये काय आहे चाललं भैया?
चल ना आतमध्ये, लय अंधार आहे. तर काही तिथं भलता अंधार आहे.
खाली थोडं खाली. हा पाय पडून तुला. मी चालली.
काय आता आमचं कॉमेडी व्हिडिओ शूट चाललेलं होतं इथं, आणि अजून पुढं शूट बाकी, शॉर्ट व्हिडिओ चालू आहे शूट.
पाणी किती छान पडतंय बघा डोक्यावर. आणि हे पण इतकं सुंदर आहे.
पाण्याचा आवाज आहे ना,
मी बघा पडायला लागले तुम्हाला सांगता सांगता पुढे मी जर पडायला मला काय
मग पडले असते त्याला घ्या हॉस्पिटल.
बघा किती सुंदर पाणी पडतंय, वर पडतंय ते आणि पाणी खूप छान पडतंय.
मजा आली असती ना.
पप्पा आता झोपलेले होते तिथं.
आणि बघू शकतो पावसाचं पाणी.
त्याच्यावर
आता या बसलेले, मम्मी पप्पा बसलेले याच्यावरती.
ते पाणी कशातून येतंय रे डोंगरातून? लोक आहे.
काही जिथं काही लोक आलेले फिरायला आमच्यासारखेच. तर आता माणूस चाललेला आहे कुठं पण.
लिंबाचा पाला पाहिला किती मोठा आहे. जसं पडायला लावून घ्या बघ.
तर गाईस तुम्हाला लिंबाचा पाला लागतो का?
मी घेऊ पण थोडं माहिती पडलं काम येतील मला.
किती खोल किती तू याच्यात पडली तर.
उड्या मारून वर येईन. हा किती भारी पडतंय.
काय आता आम्ही चाललेलो आहे तिकडे, एक लेणी बाकी अजून. इथून पायरे म्हणजे जुना ब्लॉग होता का ताव इथं धबधबा चालू होता. ते 2-3 वर्ष आधीचा ब्लॉग आहे. हा ते अजून ब्लॉग आहे आपल्या इथलं फोटो होत पहिले, नंतर थंबनेल बदलून टाकलं मी.
हा नाही का काढेल.
पण चालायचं वरून.
ही कोणता तर काय आता आम्ही चाललेलो या पायऱ्यावरून, पप्पा निघले तिकून, पाहू कोण लवकर पोहोचले.
हा बाबा, मी
रेसिंग लावली का काय आपण? इथून पप्पा तिकडून आपण.
तिथं पप्पा चाललेले, मी जाऊ शकते.
त्यापेक्षा इथून पटापटा चढले असते लगेच.
बापरे बाप, पाय दुखायला लागले.
तर गाईज मी चाललोय फटाफटा. तर गाईज मी आलेलो आहे सगळ्यात आधी, पप्पा ते तिकडेच आहे अजून. बघा ते पप्पा किती दमाने येते आणि आम्ही चौघ इथे पोहोचलेलो आहे. बघा मम्मीला दम लागलेला आहे, पण मम्मी पोहोचलेली आहे. ही उभा आहे, मला बी दम लागलेला आहे.
दम लागलाय आता, पाणी बंद नाही केलं ना अजून.
हप्ते खातोय. इकडे झोपलेले कुत्रे हा बघा, झोपेले का? तर काही तिला घ्यायचं आहे पाया पडायचा ब्लॉग. ई मग मग तुला कुत्रा पाहिजे आपण कसं झोपले? झोपेले का बा? झोपेले. जाते चाललेले आतमध्ये. इथं मूर्ती बनवायचं काम अर्धवटच राहून गेलेलं. इथं इतकं मोठं भोसकं आहे.
तिथं एक मूर्ती होणार होती, पण ती नसेल झाली कोणाकडून, कंटाळा आला असेल त्या माणसाला.
मग आता किती वर्ष लागले असेल ती लेणी बनवायला.
काहीतरी असेल भारतल्यावर.
ही कशी पाहू राहिली आपल्याकडे
आणि इथून तर ब्लॉग मध्ये घेतलंय का मला मग म्हणतात.
लोक हसत होते, मला वाटलं कोणी. आता एक कुत्रं खातंय बिस्किट, आम्ही दिले त्याला. आम्ही आमच्या डँक्याला आणू शकतो इकडं.
खातोय ते.
कॉमेडी व्हिडिओ पुरा कंप्लीट झाला आहे. तर आता मम्मी जाऊन बसलेली ते तिकडं.
एक शूटिंग घेतो बाई, मग थोडी शॉर्ट शॉर्ट आणता येईल चढायला.
चला जा. लेणी क्रमांक 10.
मला हिरव्या जागेवर फोटो काढायचे होते मस्त मस्त.
ब्लॉगसाठी एखादं चांगलं थंबनेल बनणे आपल्याला.
हो ना, त्याच्यामुळेच म्हणते.
ते नाही म्हणला तिकडं चार जणांचा.
ते यूट्यूबच्या मागे नाही आपल्याला बॅकग्राऊंड.
आणि थंबनेलला कुठं घेतो मग?
थंबनेल म्हणजे आता जो ब्लॉग चालू आहे त्याचा थंबनेल.
अरे भैया थांब बरं, एक एक फोटो घे बरं काढून.
लेण्याचं घ्यावं लागेल ना.
तो सीन किती छान आहे पहा, तुम्हाला दाखवते. इथं कोणीच येत नाही, जात नाही, खूप अंधार असतोय. मी इथं आलेली एकटी, अंधार आहे तिकडं. मम्मी पप्पा आहे. ते तिथं मम्मी पप्पा आहे. आणि ही आहे आपली हा.
इकडं कायचे काढे या.
लय छोटं आहे. आम्हाला मग टाकून लागलं.
त्याला भाकर देऊ का? भूक लागली तर
दे ना मी
कुत्र्याला एक पोळी टाकू.
इकडं याच्या आतमध्ये एक मूर्ती नाही आहे. मग काय आता बांधलं होतं
होय सर पप्पा, त्या कुत्र्याला भूक लागली, पोळी देऊ त्याला एक? हो ना, नाही आता खायचं ते त्याला.
ते तिथं ते कुत्रं. तर गाईज ही खाती आमटी दाखव आमटी आमच्या ऑडियन्सला आमटी दाखव.
एक बार.
ही एवढीशी आमट्या.
ती पिकली नाही अजून.
तर हिच्या शर्टवर मागून बघू शकता तुम्ही काय डिझाईन आहे.
कारण नंतर आणि करशा.
पांढरा आहे निळ्या कलरचा. तर आता मग पप्पा चाललेले पुढं आणि आम्ही तिघं चाललेलो आहे मागं मागं. पप्पा पळत सुटलेले वरती डायरेक्ट. पप्पा पडायला चालले, पडायला आले तुम्ही. आणि आमची दम्मा दम्मन चालत राहते. तर काही आता आम्ही आलो इथं. इथं एका पिक्चरची शूटिंग होईल काही, MS Dhoni untold story.
MS Dhoni. आपण बघत आहोत इथे MS धोनीची शूटिंग झालेली आहे आणि इकडं बीबीचं मकबरा आहे. आपण पहा इकडं बीबीचं मकबरा दिसते. किती छान वातावरण आहे बघा, किती सुंदर औरंगाबाद किती छान दिसतंय. संभाजीनगर संभाजीनगर का
औरंगाबाद बघायचं का? छत्रपती संभाजीनगर आता नाव बदललेलं आहे.
किती सुंदर दिसतंय ना.
आपल्या तोंडात औरंगाबादच नाव आहे.
काय म्हणला?
आपल्या तोंडात औरंगाबाद नाव पडलेलं आहे म्हटलं.
हे संभाजीनगर खूप सुंदर आहे ना संभाजीनगर.
संभाजीनगरच बाय.
औरंगाबाद चांगलं होतं.
नको संभाजीनगर ठीक.
आता आम्ही लेणीच्या आतमध्ये आलेलो आहोत. गौतम बुद्धाची मूर्ती तुम्ही बघू शकता किती सुंदर आहात. आम्ही तिथं थोडीशी बुद्धवंदना घेतलेली आहे आणि आता बसलेलो आहे त्यांच्या पुढे. बघा किती छान वाटते गुफा.
आतमध्ये येऊन बसलं ना, आवाज आवाज पण तो येतो आणि आम्ही सगळेच बसलेलो आहे. लय थकलोय आता. आणि अंधार बी पण मस्त आहे, थंडगार आहे.
तोंड लय काळं झालंय, अंधारात तुम्हाला थोबाड लय काळं दिसत असेल ना.
माझं बी पण एकदम लय अंधार आहे पण थंडगार आहे, मस्त वाटते बसलेलं.
काय डिझाईन फुलाची. तर काय जातं मी पितोय पाणी. आता वर्षी लेणी बंद आहे.
धन्यवाद. गेलतो ना आपण
लहान होता गेलो, आता लय वर्षांनी बंद आहे.
मला पण
पप्पा कोण करत
फुल
पप्पाला काम करावं लागतं.
वर्ष वाचकी उपास मम्मीने धरलेली आता.
A new story, leave the old behind. Someone's cooking love in the air, I swear. Every spark.
आता आम्ही बसची वाट पाहत पाहत निघलेलो आहे.
चला, ब्लॉग एंड करण्याची आता वेळ झालेली आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला इथंच थांबूया. तुम्हाला जर आमचा ब्लॉग आवडला असेल तर आमच्या ब्लॉगला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जर ब्लॉग आवडत असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Someone's cooking love in the air, I swear. Every spark.